नांदेड मनपाच्या प्रभाग पाच मधून प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक साहेबराव गायकवाड यांचा नांदेड येथील मित्रपरिवाराच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष रमेश कोकरे, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे सहसचिव प्रवीण कुपटीकर, सामाजिक कार्यकर्ते राजेश बिराडे, उपप्राचार्य प्रल्हाद हिंगोले, समता सैनिक दलाचे जनरल मेजर सुरेश गजभारे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय बुद्धाय. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी अ, तुम्हाला आणि माझ्या ज्या प्रभागातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की हा माझा सन्मान नसून या प्रभागातील सर्व मायबाप जनतेचा आहे. आज जो माझ्या मित्रपरिवाराने माझा जो नवनिर्वाचित सन्माननीय नगरसेवक म्हणून जो सत्कार केला आहे, ॲक्च्युली नगरसेवक म्हणजे नगराची सेवा करणारा, आणि तुम्ही अधिकृतरित्या मला आज ही जी एवढी मोठी जबाबदारी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि सर्वांच्या ऋणात राहील ही अपेक्षा ठेवूनच पुढे जमिनीवर राहून काम करण्याचा प्रयत्न करेल.
येणाऱ्या काळामध्ये प्र- प्रभागासाठी काय काय योजना आहेत आपल्या?
बोलून नाही तर करून दाखवणाऱ्यापैकी माझी प्रवृत्ती राहिलेली आहे. आजपर्यंत जे काही प्रभागात असेल, या शहरामध्ये जी कामं झालेली आहेत ती मी करूनच दाखवलेली आहेत. भविष्यात तुम्हाला लवकरच बऱ्याचशा गोष्टी दिसून येतील की प्रभागाचा विकास आणि बाकी नगरांपेक्षा किंवा बाकी प्रभागापेक्षा प्रभाग क्रमांक पाच भाग्यनगर कसा सगळ्यापेक्षा पुढे राहील हेच आम्ही सगळेही नगरसेवक दाखवून देऊ.